बाबांचे निवासस्थान टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने शाखा उमरेड उमरेड या गावापासून दहा किलोमीटरवर असलेल्या मांगरूळ या गावी बंडूजी पोखरे यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य पार पडले आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे, बाबाच्या विनंतीनुसार हवन कार्य चर्चा बैठक घेण्यात येते. त्या चर्चा बैठकीत स्वयं उपस्थित असलेले भगवान बाबा हनुमानजी त्यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी आज शरीराने नाही परंतु आत्मरूपाने उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. बैठकीकरता हवन कार्याकरता आलेले बाहेरगावून पाहुणे पण यातले माझे कार्यकर्ता सुभाषजी बुरटकर असो काही इथं जो सेवक मार्गात आला तो दुःखातून आला, दुःख त्याच्यावर होते, तो दुःख सोडत होते म्हणून इथपर्यंत आला. म्हणून एक सांगतो प्रामुख्याने, भगवंताने आपण प्रणाम करतो तर हात असा नाही ठेवायचा, हात आपल्या छातीपाशी ठेवा, कारण का या छातीमध्ये आत्मा वास करतो आणि त्या आत्म्याच्या बाहेर परमात्मा आहे आणि आपणच त्या परमात्म्याची सेवा करतो. म्हणून मी सर्वांना सांगणार आहे, त्या डोक्यावर पदर घेण्यापेक्षा हा हात, आज जे सलवार कुर्ता बाई घालते ते कोणी डोक्यावर पदर घेऊन हे कुठून शिकले तर वाक्य माहित नाही, लहानच्या पोरावाने माहित नाही. पण मी हमेशा म्हणतो अरे त्यांना समजते ते करतील ना, परंतु भगवंताचा जेव्हा जेव्हा नामस्मरण होतो, प्रणाम होतो, जयघोष होतो, तेव्हा सर्वांनी हात जोडताना असे आपल्या छातीच्यावर हात ठेवा. ही आत्मा ह्या आत्म्याशी संपर्कित असावा. असो बऱ्याच सेवकांनी छान छान मार्गदर्शन केलं, बऱ्याच सेवकांनी बाबाला पाहिलं, पण मी बाबा बरोबर घुमलो, मार्गदर्शन झाले बाबाचे, बाबाच्या मार्गदर्शनाने माझी दुःख दूर झाले. बाबा बरोबर घुमलो तेच नाही तर बाबांचे मुलगा डॉक्टर मनो, मनो सुद्धा बरोबर घुमलो, मनोच्या मार्गदर्शन केलं. मी हमेशा सांगतो तीन चार अनुभव बाबाच्या समोरचे आहेत, फार छान आहेत, परंतु हा सत्याचा अनुभव आहे. परमेश्वरी ही कृपा कशी आहे, आपण कोण्या भगवंताला हात जोडतो हे सर्वांना माहीत व्हायला पाहिजे. पुष्कळशा सेवक कार्यकर्ते आहेत, बरेचसे कार्यकर्ते आहेत, खूप छान छान कार्यकर्ते मार्गदर्शन करतात, पण त्यांना विचारा तुम्ही कोणत्या भगवंताला हात जोडता जी, त्याच्या तोंडातून उत्तर निघणार नाही. आपण कोण्या परमेश्वराची सेवा करतो जी ते नाही सांगू शकत. म्हणून आपण या मार्गाशी जुळलो, आपण सेवक झालो, बाबाने आपल्याला मार्ग दिला, बिना पैशानं दिला, बिना खर्चानं दिला, कशा प्रकारची मोबदला न घेता हा मार्ग इथपर्यंत आपल्याला पोहोचला. मार्गच पोहोचला नाही तर त्या मार्गात आपण त्या ज्या भगवंताले प्रणाम करतो तो कशा रीतीने दुःख दूर करतो हे तुम्हाला सुद्धा कळलं का भगवंत आहे, जागृत आहे, शक्ती जागृत आहे.
मी बरेचसे अनुभव सांगितले आहे, पाहिले आहेत. हा परमेश्वर फार जागृत आहे. जेव्हा जेव्हा माणसावर सेवकावर दुःख येतो, आपण या मार्गात असताना आपल्यावर दुःख येते, कारण आपण चूक करतो. चूक आपल्याला आठवत नाही, फक्त आपण भगवंताकडे सांगतो, बा मी तुझे सकाळ संध्याकाळ पूजापाठ प्रार्थना विनंती करतो, पण माझ्यावर दुःख का? परंतु आपण त्याला असं नाही म्हणत का माझ्या हाताने काय चूक झाली, माझी चूक माफ करा, माझी चूक मला आठवून द्या, माझं दुःख दूर करा. क्षणामध्ये परमेश्वर तुमचा आहे. परमेश्वर हा जागृत आहे. बरं, मी कशासाठी मार्गात आलोय माझ्या पत्नीने सांगितलं आहे. परंतु भगवंत हा सदैव शक्तिशाली आहे. या सृष्टीमध्ये या भूतालावर ज्या ज्या वेळेस दुःख येतो त्या त्यावेळेस तो आपल्या मायेने जन्म घेतो आणि ज्याचे जो नामस्मरण करतो त्याचे दुःख दूर करतो. दुःख दूर करण्यासाठीच परमेश्वर हा भूतलावर येतो किंवा मनुष्य रूपात येतो किंवा मनुष्याच्या रक्षण करण्यासाठी परमेश्वर हा जागृत होतो. तो धावतो, त्या भक्ताकडे धावतो. त्याचा भक्त अगर कोणा दुःखात फसला असेल, कोणा संकटात फसला असेल, कुठून त्याला रस्ता मिळत नसेल, जर तुम्ही अशा वेळेस त्या भगवंताचं नामस्मरण करा, ज्या परमेश्वराचं तुम्ही नामस्मरण करा, तो परमेश्वर धावत येतो, तुम्हाला त्याच्यातून रस्ता काढतो, तुम्हाला त्याच्यातून दुःख सोडवतो, तुम्हाला त्यांना तो तुम्हाला दुसऱ्यांदा जीवन जगण्याची रूपरेषा देते. असो बंडू पोखरेचा अनुभव सर्वांनीच पाहिला, सर्वांनी सांगितला. परंतु जे जे या मार्गात आले त्यांना प्रत्येकाला भगवंताविषयी अनुभव कळलेला आहे, त्या आत्म्याविषयी अनुभव केलेला आहे, परमात्माविषयी जाणला आहे. म्हणून तसंच आपण या धर्तीवर मानव आहोत. आपल्याला अल्पकाळ इथं जगण्याचा वेळ दिलेली आहे. पहिल्यापासून अल्पकाळ त्याचं आयुष्य बांधून दिलेले आहे. एवढा समय आहे बाबा. येथे परोपकारार्थ युगे देवेने निर्मिता. येथे देवानं आपल्याला जन्माला याच्यासाठी घातला आहे की तुम्ही स्वतःचंही दुःख दूर करा आणि इतराचं दुःख दूर करून जी मृत्यूलोकाची यात्रा आहे हे पूर्ण संपन्न करा. कारण आपण पाहत आहोत, आपण ऐकत आहोत, आपण आपल्या डोळ्याला इतिहास समजत आहे. संत असो, महंत असो, ऋषी असो, महाऋषी असो, नेता असो, धार्मिक असो, पापी असो, त्याचा मृत्यू हा ठरलेला आहे. आपला बी मृत्यू ठरलेला आहे. तपस्वीने खूप तपस्या केली आहे, खूप विद्या प्रारंभ केली, खूप काही शिकले, धर्मग्रंथ दिले, लोकांना ज्ञान दिले, परंतु त्यांचा मृत्यू ठर ठरलेला आहे. मृत्यूकाल हा अपार आहे, मर्यादा म्हणजे काय म्हणते निश्चित आहे, त्याच्या पलीकडे आपण काहीच नाही करू शकत. म्हणून या धर्तीवर जेव्हा आपण आलो, आपले दुःख, आपल्याला कोणी दुःख दिले आणि आपल्याला त्या मार्गातून आपण त्याचे दुःख हटवले आणि त्याची काय गती झाली आपल्याला नाही माहीत. ज्यांना आपल्याला दुःख दिले, आपण भगवंताचं नाव घेतलं आणि त्याच्यावर काय परिस्थिती झाली त्या दुःख आणण्यावाल्याला आपल्याला नाही माहीत. तो या मृत्यू लोकाचा पुण्यवान आहे, पापी आहे तो समजत, परंतु ही बाबांनी जे काही परमेश्वरी कृपा प्राप्त केली आहे ती फार महत्वाची आहे आणि आपल्यापर्यंत वाटून दिली. त्याचा कशाचाही मोबदला घेतला नाही बाबांनी. नाहीतर आज एका संत महंत ऋषी मुन्याजवळ जा तुमच्या कोणत्या एका कामासाठी, अरे पाच हजार लागतील, दहा हजार लागतील, परंतु बाबांना ते ठेवलं नाही. बाबांनी फार असे सोपे सोपे नियम बनवून दिले आणि त्याच्यातून भगवंताले उभा करून आपल्या सर्व दुःखाचं निवारण केलं. अशा संताला, अशा महंताला, अशा बाबा जुमदेवजीला आपण का विसरावं? ज्यांना आपले दुःख दूर केले तो आजचे आपण ऋणी आहोत. म्हणून बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम हे आपण आपल्या जीवनात पाळावं. आणि आपण सेवक आहोत. साधारणपणे मी एक सांगतो, सेवकावर दुःख आल्यावर तो सेवक दुसऱ्या सेवकाकडे जातो. त्याच्या ज्यानं जमत असेल तर त्याला मार्गदर्शन करावे आणि सुंदर चांगलं शुद्ध शब्दात सांगावं, बाबा रे माझ्याच्यानं बनते, नाही तर तू असं करून पाय, नाही तर तू आपल्या कार्यकर्त्याला बोल. परंतु मी एक सांगतो, मी जरी कार्यकर्ता असला, माझ्याजवळ जरी सेवक दुःखी असला, आज पन्नास वर्षा, पंचवीस वर्षाचे, तीस वर्षाचे सेवक माझ्याजवळ आहेत, परंतु त्यांच्यावर जर दुःख आलं तर मी पहिलं प्रथम सांगतो, बाबा तुला काय चूक केली भगवंताला सांग. माझ्या हाताने जरूर काही नाही काही चूक झाली असेल म्हणून माझ्यावर दुःख आलं, मला चुकीची आठवण करून दे आणि माझं दुःख दूर करून दे. जर हे नसेल सुटत तुझं दुःख तर तुरंत तू कार्यकर्त्याकडे जा आणि त्याला सांग का मी असं असं वागलं किंवा असं असं झालं, मला असं दुःख आलं, मला या दुःखातून रस्ता मिळून नाही राहिला, माझं दुःख दूर होऊन नाही राहिलं, तुम्ही मार्गदर्शन सांगा. कारण कार्यकर्त्याले बाबांनी हे दिला, शक्ती दिली आहे, त्याच्या याच्यातूनच माध्यमातूनच तो सेवक दुरुस्त होतो, त्याच्या शब्दातून दुरुस्त होतो. म्हणून मान दिलेला आहे त्या कार्यकर्त्याला, त्याच्यात त्या मान घेतला पाहिजे आणि आपलं दुःख दूर केलं पाहिजे. कधीही दुःखात राहू नये. थोडंसंही जरी दुःख आलं परमेश्वराला सांगा, परमेश्वरा जर नाही निघलं त्या दुःखाचं कारण तर आपल्या कार्यकर्त्यांकडे जा. कार्यकर्त्याने काय सांगते नाही सांगते त्याच्या मार्गदर्शक आहे, तो आदेश आहे, सीडी आहे ती, भगवान कार्यकर्ता आणि सेवक अशी जे काही सीडी बनवली आहे त्या सीडीच्याच माध्यमातून ते दुःख दूर होतं. असो जास्त वेळ न सांगता मी एवढंच सांगतो, प्रत्येक सेवकाने चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम नियमितपणे पाळा. कोणाचं काही पडलेलं असतं, आपल्याला शब्दात चोरी करू नका. कोणाचं काही सामान पडलं असं किंवा कोणाचंही काही मूल्यवान वस्तू असत, कोणाचंही काही सापडलं असेल, परंतु त्याचं सामान त्याला द्या, माणुसकीने जगवा. परमेश्वरा तुमची तपस्या पाहते, तुमचं दारिद्र्य पाहते, तुमचं मन पाहते का हा सेवक काय आहे काय नाही, लोभी आहे, लबाडी आहे. परंतु नीट नियमानं चाला, परमेश्वर कधीच तुम्हाला मागे येऊ देत नाही. मागे बऱ्याचशा उदाहरणात एका सांगितले, एका बाईची चर्चा बैठक चालू होती, एका मुलीची तोरडी पडली, त्या एका सेवकीने ती तोरडी घेतली, सांगितलं नाही, ती बोलवू लागली का बा कोणा सेवकीने सेवकाले इथल्या कोणाला तोरडी सा-, सापडली असेल तर देऊन द्या. पण त्या बाईला जिनं सापडली ती घरी गेली, आपली त्या तोरडी ठेवून दिली. परंतु त्या बाईवर कशा प्रकारचे दुःख आले आणि कशा प्रकारे ते दुःखाला झुंजली हे फार बरेच दिवस याची चर्चा चालली. असो, प्रत्येकाचं मन आपापलं असते, प्रत्येकाला भगवंताला पूजा करण्याची, अर्चा करण्याची प्रत्येकाची अलग अलग शक्ती असते. मी एवढंच सांगतो, प्रत्येक सेवक सेविका बालगोपालांनी आपल्या घरी जर मार्ग आहे तर आपण पूजा करा. मागून पुढून आले, वेळ झाली नाही वेळ झाली तरी भगवंताला त्याच्या समोर जाऊन जरूर प्रणाम करा. भगवंत त्या शब्दाची वाट पाहते. मी सांगतो, आपण एक वर्षाचं हवन सांगितलं तरी भगवंत तिथं येऊन उभा राहते. आपल्याला जरी दिसत नाही परंतु परमेश्वर हा हव्यारूपी येते, वाट पाहते, माझं नाम घेते की नाही, माझ्या नामात यांना किती गोडवा आहे, किती मनापासून हे मला मानतात, परमेश्वर वाट पाहते. हे तुम्ही अनुभव पहा. भगवंताच्या सेवेत राहा, तुम्हाला भगवंत आपलं दर्शन बी देते, तुम्हाला त्याचं कळते बी का मला असं दुःख आल्यावर माझं परमेश्वराने दुःख झेललं, मला सुखी केलं, माझं दुःख नाहीसे केलं. म्हणून हा परमेश्वर सदैव वास करतो. ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी जो जो ज्या ज्या नावानं आवाज देतो त्या ठिकाणी परमेश्वर धावत येतो. भक्ताच्या घरी देव तुरंत धावत येतो, कारण त्याला माहित आहे माझी हा सेवा करतो तर मला जाणं जरुरी आहे. आपण भगवंताची सेवा करतो, परमेश्वराला हाक मारतो, परमात्मा एक बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, तर हनुमानजी बी सुद्धा येते एका शब्दात, एका उच्चारात येते, एका नामस्मरणाच्या उच्चारात येते आणि बाबा जुमदेवजी सुद्धा येते. म्हणून असा फालतूचा कोणत्याही सेवक सेविकांना परमेश्वराला शब्द देऊ नका. जे जरूरत आहे त्या शब्दाचं नामस्मरण करा, त्या शब्दाला खर्च करा, तोच तेवढा शब्द खर्च करा आणि भगवंताले आपल्या सदैव सदैव जवळ जवळ ठेवा. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.